विदर्भ बळीराजा प्रकल्पग्रस्त संघर्ष समिती विदर्भ प्रदेशची विदर्भस्तरीय विस्तारित बैठक ऊर्जा भवन अमरावती येथे आयोजित करण्यात आली होती. मनोज चौहान यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या बैठकीत विदर्भातील विविध जिल्ह्यातील समितीचे 100हून अधिक जबाबदार पदाधिकारी प्रतिनिधी बैठकीला उपस्थित होते. विदर्भ बळीराजा प्रकल्पग्रस्त संघर्ष समिती विदर्भातील हजारो प्रकल्पग्रस्तांच्या न्याय आणि हक्कासाठी गेल्या अनेक वर्षांपासून निकराचा संघर्ष करत असून नुकतेच नागपूरच्या हिवाळी अधिवेशनावर सलग 11 दिवस शेकडो प्रकल्पग्रस्तांनी उपोषण केले.
आणि आपल्याला शासनाकडून वेळोवेळी आपल्या ज्या समस्या आहेत, आपल्यामध्ये काही ज्या मागण्या प्रलंबित असतील किंवा आपल्याला ज्या शासनाकडून ज्या योजना आहेत त्या सतत येत राहतील, आपल्याला त्याच्यासाठी संघर्ष करावा लागणार आहे.
त्या उपोषणादरम्यान विदर्भातील अनेक जनप्रतिनिधींनी उपोषणस्थळी भेटी दिल्या आणि संबंधित मंत्री महोदयांसमवेत जानेवारीत मुंबई येथे बैठकीचे पत्र सुद्धा समितीला दिले.
आणि म्हणून आपल्या समस्या कधीही मिटणार नाहीत, परंतु एक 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 करता करता त्या समस्या आपल्याला क्रमवारी काढाव्या लागतात.
त्या दृष्टीने सुद्धा बैठकीत चर्चा करण्यात आली.
म्हणून त्यासाठी संघटित होणं आणि
विदर्भातील प्रत्येक गावात धरण तेथे शाखा हा कार्यक्रम समिती राबवणार असून त्याची सुरुवात अमरावती जिल्ह्यातील चांदूर रेल्वे, नांदगाव खंडेश्वर या तालुक्यातून सुरू होणार आहे. तसेच तालुका जिल्हा कार्यकारिणीची पूर्वबांधणी, संपूर्ण विदर्भातील प्रकल्पग्रस्तांशी संपर्क, प्रकल्पग्रस्तांची सभासद नोंदणी, प्रकल्पग्रस्तांचा मेळावा आयोजित करणे तथा येणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनास आंदोलनात्मक भूमिका संघटनेच्या इत्यादी विषयांवर विस्तारित चर्चा करण्यात आली.
संघटित राहणं तेवढंच महत्वाचं. आता मला वाटते अपर वर्धाले जवळपास किती 40 वर्ष आले असतील, 50 वर्ष झाले, पाहून घ्या, 50 वर्ष झाले.
सदर बैठकीला समितीचे अध्यक्ष मनोज चव्हाण, समितीचे पदाधिकारी सुनील घटाडे, भूषण चौधरी यांनी मार्गदर्शन केले.
50 वर्षामध्ये त्यांनाच विचारा की समस्या संपल्या का आहेत? आहेत ना? आणि जुन्याही समस्या आहेत, असं नाही, अजून महत्वाच्या समस्या आहेत.
यावेळी समितीचे राजाभाऊ काळे, संजय गीत, प्रकाश बोबडे, मारुतराव भुजबळ, प्रशांत मुरादे, राजू लोणकर, शुभम दवंडे, गणेश गोंडाने, गजानन चौबुतकर, चंदू खांडेकर, संजू विघे पाटील, ओमप्रकाश कोमावार, दत्तात्रय मोरे, निलेश ठाकरे, महेंद्र बुटे, अमर उमक, हबीब खान, मुजीद पटेल, विनायक डोनालकर, गजानन शिंगारे, रघुनाथ कावरे, सुभाष चकोले, मधुकर नवले इत्यादी अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा, यवतमाळ, चंद्रपूर, वर्धा आणि नागपूरसह विदर्भातील प्रकल्पग्रस्तांनी बैठकीला उपस्थित राहून संघटनेच्या विस्तारित कार्यात सहभाग नोंदवला.
तर म्हणून समस्या संपणार नाही आहेत ते, म्हणून त्या समस्या सतत येत राहतील आणि त्याचा संघर्ष आपल्याला करावा लागणार आहे. म्हणून संघटन आणि महाराष्ट्रामध्ये तरी मी बऱ्याच प्रकल्पांनी कोयना प्रकल्पावर जाऊन आलो, टेंभू प्रकल्पावर जाऊन आलो, पश्चिम महाराष्ट्रात.
Vidarbha news bureau, Amravati.